ज्योती मल्होत्रा नंतर आता ISIच्या आणखी एका एजंटला उत्तर प्रदेशमधून अटक करण्यात आली आहे. शहजाद असं त्याचं नाव आहे. तो उत्तर प्रदेशच्या रामपूरमध्ये राहणार आहे. उत्तर प्रदेशच्या ATSनं ही कारवाई केली आहे. शहजाद हा पाकिस्तानच्या ISIला माहिती पुरवत असल्याचंही समोर आलंय. मागील अनेक वर्षांपासून तो पाकिस्तानात ये जा करतो. कॉस्मेटिक्स, कपडे, मसाले आणि इतर सामानाची तो भारत पाकिस्तान सीमेवरनं तस्करी करण्याचं काम करायचा. या आडूनच त्यानं पाकिस्तानच्या ISI साठी काम करायला सुरुवात केली होती. शहजादचे ISI agent सोबत चांगले संबंध आहेत आणि त्यांच्याशी तो सातत्यानं संपर्कात होता. शहजादनं देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित माहिती ISI एजंटला दिलेली आहे. त्यामुळे एकीकडे ज्योती मल्होत्राचं प्रकरण ताजं असताना आणि समोर असतानाच आणखीन एकाला उत्तर प्रदेशमधनंच अटक करण्यात आलेली आहे. शहजाद असं त्याचं नाव आहे. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, आणखीन एक हेर सापडलेला आहे जो ISIला मदत करत होता.
याचा अर्थ असा की आपल्याकडे हे जे विष आहे जे ISIनी पसरवलं होतं ते किती खोलवर पसरलं होतं याचा आता अंदाज होतो. जसं आता ज्योती मल्होत्रा हे प्रकरणच एवढं रंजक आणि तेवढंच धक्कादायक बनत चाललंय की ज्योती मल्होत्रा एकदा नाही दोन वेळेला पाकिस्तानला जाऊन आली. पाकिस्तान हाय कमिशनरच्या घरी तिने पाहुणचार घेतला, त्यांच्या पार्टीला ती उपस्थित होती. त्यानंतर ती बिनदिक्कत भारतात परत आली. भारताच्या वेगळ्या भागामध्ये ती फिरत होती. बरं, ती ज्या उत्तर भारतामध्ये राहते तिथे महत्वाच्या सगळ्या आस्थापना आहेत. दिल्लीसारखं महत्वाचं आपल्या देशाचं राजधानीचं केंद्र आहे. त्या पाठोपाठ आता उत्तर प्रदेशमधून आणखी एकाला अटक झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा की हे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात आपण ISIचं जे जाळं होतं त्याला शोधतो आहोत आणि त्यातनंच ही नवीन नवीन माहिती येते. शहजादनं देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित माहिती ISI या संघटनेला दिली आहे असं कळतं आहे. काही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन त्याच्या खात्यावरती झाल्याचं समजतं आहे आणि म्हणून आता खात्री पटल्यानंतर लखनौ ATSने त्याला अटक केली आणि कलम 148, 152 अंतर्गत गुन्हा दाखल केला, जो देशविरोधी कृत्यासाठी आपण वापरतो त्या गुन्हेगाराच्या विरोधामध्ये. ज्योती मल्होत्राच्या संदर्भातले तर आणखीन बरेच नवीन नवीन खुलासे येत आहेत. ती हरियाणाची आहे हे तर माहितीच आहे आपल्याला, पण तिच्यासोबत आणखी काही लोक हे अशा कृत्यामध्ये सहभागी होते आणि काही युट्यूबर्स होते जे इन्फ्लुएन्सरचं काम करत होते असंही कळत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल. ISIला माहिती पुरवल्याच्या कारणास्तव शहजादला अटक करण्यात आलेली आहे आणि असे किती जण आहेत त्याचा शोध आता खरं तर पोलिसांकरवी सुरू आहेच.